नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण काकडीचे धपाटे बनवणार आहेत. उन्हाळ्यातील उष्णता कमी करणार आज जेवण बनवणार आहे थंडगार असं आपण. इथे मी एक काकडी आहे ना खिसून घेणार आहे. मस्त आज मी नाचणीच्या पिठाचं आंबील बनवलेलं, कच्च्या कैरीची चटणी बनवलेली, ठेचा आणि काकडीचे धपाटे बनवलेले. आणि उन्हाळा तर खूप वाढला आहे, बापरे भयंकर गरम होते. त्याशी एक काकडी खिसून घेतले बघा. आणि इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि छोटी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं, आणि छोटी वाटी एक नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं एकत्र आणि हळद टाकून घ्यायची थोडीशी, चवीनुसार मीठ आणि लाल चटणी पावडर टाकलेली आपण ह्याच्यामध्ये, लाल तिखट मी आणि तर थोडीशी कोथिंबीर आणि इथे मी अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे. मी माझ्या चॅनलवरती धपाट्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, हिरव्या मिरचीचे, मेथीचे पराठे वगैरे, ते तुम्ही बघू शकता. पण म्हटलं चला आज लाल चटणीचे आपण बनवूया. आणि ओवा असा चोळून टाकायचा तर खूप छान वास येतो आणि काकडीचे धपाटे छान लागतात खायला. काकडीचे आपल्याला पाहिजे त्याचे आपण असे बनवू शकतो इथे. आणि आपण ह्या काकडीमध्येच आहे ना हे पीठ सगळं मळून घेणार आहे. दुधी भोपळ्याचे बनवू शकतो, परत न ह्याचे बीटचे बनवू शकतो, आपल्याला पाहिजे तसे धपाटे आपण आता बनवू शकतो असे उन्हाळ्याचे खायला. तर चपाती भाजी खायला खूप कंटाळा येतो आणि एवढं गरम होतं, एवढी उन्हाळा खूपच वाढला आहे. हे बघा आपण पाणी न वापरताय ना हे काकडी काकडीमध्ये सगळं मळून घेतलं आहे. आणि मलाही ना असं घमेल्यातच मळायला आवडतं आणि मस्त मळायला आणि पटपट होतं, जास्त हात पण भरले जात नाही, काय नाही, परातीमध्ये खूप एकदम होतं. असं झाकून ठेवू. आणि इथे आपण हे नाचणीचं आंबील बनवूया. चवीनुसार मीठ टाकायचं, नंतर पण थोडंसं टेस्ट करून बघायचं, मीठ वाटलंच तर परत टाकायचं. आता घट्ट पातळ किती होते, आता एक ग्लास पाणी टाकले मी त्याच्यामध्ये. आणि हे आपण आहे ना असं मिक्स करून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून. मग गरम पाण्यात टाकलं ना, वरून पीठ वैरलं तर ते गाठी व्हायची शक्यता असते ते पिठाच्या, म्हणून असंच अगोदर आपण पीठ मिक्स करून घ्यायचं थोडं पाण्यामध्ये. आणि इथे मी कोथिंबीर आणि अद्रक लसूण घेतलेलं आहे, कच्चंच टाकायचं त्याच्यामध्ये. थोडंसं जिरं पण टाकू शकता तुम्ही त्याच्यामध्ये, पण मी काय जिरं टाकलं नाही, मला अद्रक लसूणची टेस्टच म्हणजे आवडते अशी कोथिंबीरची. मस्त आहे आणि थंडगार आहे, पोटाला गारवा देणार हे नाचणीचं आंबील खूप छान लागतं. मग ह्याला आता असं रटरट शिजलं की त्याच्यामध्ये अशी कोथिंबीर आणि अद्रक लसूण कच्चंच टाकायचं, म्हणजे त्याचा स्मेल त्याच्यामध्ये उतरतो आणि भारी लागतं खायला एकदम प्यायला.
हे बघा असं मस्त रटरट असं शिजून द्यायचं आणि थंड करून द्यायचं. ह्याला पूर्ण थंड केल्याशिवाय ह्याच्यामध्ये ताक नाही टाकायचं अजिबात. हे बघा थंड झाले पूर्ण एकदम असं. आणि आपल्याला किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. आपण पहिलं पण मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा ह्याच्यापेक्षा पण अजून तुम्ही थोडंसं पातळ करू शकता. असं प्यायला भारी लागतं जेवणासोबत. नाचणीचं आंबील, परत ना ज्वारीच्या कण्याचं आ, हे आंबील असं बनवलेलं खूप भारी लागतं. हे बघा आपलं पीठ तोपर्यंत भिजलं इकडे. हे मस्त असे धपाटे आपण करून घेऊया. हे सुती कापड घ्यायचं एक असं, त्याच्यावरती थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त असे आपल्याला किती पातळ पाहिजे, जाड पाहिजेत त्याप्रमाणे असे धपाटे बनवायचे. बघा असे फटफट फटफट होतात. थोडेसे असे जाडच ठेवायचे, मग बरे पडतात असे खायला. जास्त पातळ पण मग केले की मग खूपच पातळ वाटतात ते. हे बघा असे टाकून घ्यायचे ते तव्यावरती. जर चिटकलं तर थोडंसं असं पाण्याचा हात लावून घ्यायचं त्याला, म्हणजे ते लगेच सुटले जाते. बघा मस्त झालेले एकदम काकडीचे धपाटे आज. हे असं थोडं थोडं तेल सोडायचं त्याच्यामध्ये आणि मस्त कलर एकदम आलेला धपाट्यांना असा. हे बघा अजिबात चिटकलं नाही, एकदम मस्त भाजले गेले. कसे वाटले तुम्हाला माझ्या काकडीचे धपाटे? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हे बघा असे मी आता धपाटे करून घेणार आहे आणि फटाफट फटाफट होत होते. चांगलं पीठ मळलं ना असं म्हणजे मग चिरत वगैरे नाहीत अजिबात. आणि ह्याला ताटलीने वगैरे झाकायची काय गरज नाही आहे. एक धपाटं भाजलं ना की त्याच्यावरती मग दुसरं धपाटं असं ठेवायचं, म्हणजे आतून जाड असेल थोडं ना तर वा वापरून निघतं. ही आमच्या आजीची जुनी पद्धत आहे. एक धपाटं भाजलं की त्याच्यावर ठेवायचं, परत ते भाजलं की त्याच्यावरती ते दुसरं ठेवत जायचं असं, म्हणजे आतून आहे ना चांगलं भाजलं जातं. ताटली झाकायची काय गरज पडत नाही त्याच्यावरती. हे बघा असं मस्त काकडीचे धपाटे, कच्च्या कैरीची चटणी, ठेचा, दही, काकडी, परत न कैरी चिरून घेतलेली जेवणासोबत आणि नाचणीचा आंबील. एकच नंबर जेवण होतं आज, खूप छान झालेलं जेवण. हे बघा असे फटाफट फटाफट आपण आहेत ना सगळे धपाटे बनवून घेऊया. मस्त झालेले धपाटे एकदम. हे बघा आपले धपाटे भाजून झाले सगळे. हे बघा मस्त कलर आलाय धपाट्यांना. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडल्यास लाईक.